Okay students, are you ready? Okay, you are ready. Now we are looking today story of M. Story of M. This is capital M and this is small m. M means M. M means M in Marathi. मराठीमध्ये यम ला काय म्हणतात? म म्हणतात. आणि हा जो यम आहे, जी इंग्रजी अल्फाबेट आपले आहेत ट्वेंटी सिक्स अल्फाबेट किती आहेत आपले? Twenty six. त्या ट्वेंटी सिक्स अल्फाबेट पैकी हा जो एम आहे तो किती नंबरला आहे? थर्टीन नंबरला आहे. आज डेट किती आहे? Thirteen September two thousand twenty four. आणि डे कोणता आहे? फ्रायडे, बरोबर. थर्टीन नंबर, आज डेट थर्टीन आहे. म अल्फाबेट मध्ये थर्टीन नंबरला आहे आणि यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो? म, बरोबर आहे. आजच्या म च्या स्टोरीमध्ये आपण काय केलंय? सगळीकडे म म लिहिलेत. आता ज्यावेळेस मराठीमध्ये आपण म हे जे अक्षर आहे आपण पाहतो, त्यावेळेस म चे प्रकार किती होतात? म चे किती प्रकार होतात? फोर्टीन, चौदा प्रकार होतात. म्हणून आपण चौदा खडी म्हणतो. आता आज यम आलेला आहे, म्हणजे मराठीमधला म आलेला आहे, म्हणून या म चे चौदा प्रकार होतात. म्हणजे आपण आज म ची चौदा खडी पाहणार आहोत. म ची चौदा खडी. आता या ठिकाणी सगळीकडे मी म म म म म लिहिलेत. किती म लिहिलेत? One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. किती म आहेत? फोर्टीन म आहेत. आता या फोर्टीन म चे मी फोर्टीन यम सुद्धा लिहिलेत, बरोबर आहे. म म्हणजेच यम, म म्हणजे यम. आता या म ला मी कोणताही अवयव जोडलेला नाही, जो की चौदा खडीमध्ये असतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अवयव जोडलेले आहेत. ते अवयव त्याला जोडले की अक्षर कसं सुंदर दिसतं, आहे की नाही? आता हा जो पहिला म आहे याला कोणताही अवयव नाही, म्हणून हा एकदम मूळ अक्षर आहे. कोणता अक्षर आहे? मूळ अक्षर. आता या म पासून आपण काय करू, याला अवयव जोडायला सुरुवात करू. चला या पहिल्या म ला आपण अवयव जोडू. काना, हा काना जोडला, काय झाला? मा. या म ला आपण पहिली वेलांटी जोडूया, काय झाला? मी. या म ला आपण दुसरी वेलांटी जोडूया, मी. उच्चारामध्ये तुम्ही गडबड करताय. ही वेलांटी म्हणजे मी आणि ही वेलांटी म्हणजे मी. उच्चार लक्षात ठेवा. याला पहिला उकार देऊ आपण मु. काय? मु. याला दुसरा उकार देऊ आपण मू. आता या मला एक मात्रा देऊ आपण मे. या मेला दोन मात्रे देऊ आपण मै. या मला एक काना देऊया आणि एक मात्रा देऊया मो. या मला एक काना देऊया आणि दोन मात्रे देऊया माऊ. या मला फक्त आपण अनुस्वार देऊया मम. बारक्या लेकरं म्हणतात का नाही, मला मम प्यायचंय है ना, मम. या बला दोन विसर्ग देऊया महा. काय झालं ते? महा. याच्या डोक्यावर अर्धा चंद्र देऊया मॅ. शेळी कशी रोटते मॅ. याला एक काना देऊया आणि अर्धा चंद्र देऊया म. काय झाला? मराठी अक्षरात अवयव जोडले आपण, पण या अवयवांना इंग्रजीमध्ये सुद्धा काही अक्षर आहेत, आहे की नाही? या अवयवांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते आता आपण पाहू. हे तर मूळ अक्षर आहे, मला एम म्हणतात. या कान्याला काय म्हणतात? ए म्हणतात. मग हा झाला एम ए. ही पहिली वेलांटी आहे I. M I म्हणजे मी. ही दुसरी वेलांटी आहे डबल ई. डबल ई म्हणजे एम डबल ई मी. हा उकार आहे पहिला. पहिला उकार यू, मु, एम यू. दुसरा उकार डबल ओ, मू, एम डबल ओ. एक मात्रा ई, एम ई है ना. चला दोन मात्र्याला ए आय. अरे इथं कशाला ए I.
चला, एक काना एक मात्रा ओ, एक काना दोन मात्रे A U, M A U माऊ. अनुस्वार ए एम, ए मम, महा A M, M A H मॅ, ए एम ए म ओ. झाले. जसे आपण इंग् मराठी अक्षरामध्ये म ला अवयव जोडले, त्याच पद्धतीनं आपण यमला सुद्धा अवयव जोडले. आपण काय केलं, म ची स्टोरी पाहत असताना कॅपिटल एम पाहिला, स्मॉल एम पाहिला, त्याचबरोबर आपण म ची चौदा खडी आपण पाहिली, एम ची चौदा खडी आपण पाहिली. त्याचबरोबर आपण काय केलंय, एम पासून सुरू होणारे सिक्स वर्ड्स मी या ठिकाणी लिहिलेत बघा. M A N man, man म्हणजे माणूस.
माणूस.
एम ए टी मॅट म्हणजे एम यू जी मग म्हणजे मोठा cup.
चटई. मोठा.
M A P map म्हणजे नकाशा.
नकाशा.
एम यू डी मड म्हणजे चिखल.
चिखल.
एम I x mix म्हणजे मिसळणे. आता हे आपण बनवलेले आहेत शब्द. आता या शब्दामध्ये या शब्दामध्ये व्हर्ब कोणता आहे आणि नाऊन कोणता आहे कोण सांगतो मला?
मॅन.
हा सांग, स्टडअप. मॅन काय आहे?
Sir.
हा मॅन काय आहे?
मॅन.
नाऊन आहे का वर्ब आहे?
Noun. Noun.
Noun. Mat काय आहे
Noun.
सांग. मॅट नाऊन आहे का वर्ब आहे?
Noun.
Noun. सोहम सांग, मग काय आहे?
Noun.
Noun. बाहर गया आएंगे अभी. हा मॅप काय आहे? मॅप म्हणजे नकाशा. नाऊन आहे का वर्ब आहे?
Noun.
हा Noun.
Noun.
Mud, mud म्हणजे चिखल. नाऊन आहे का वर्ब आहे?
Noun.
Noun. Mix, mix म्हणजे मिसळणे.
Verb.
हा वर्ब. Very good, right. मिसळण्याची क्रिया आहे, मिसळण्याची क्रिया आहे, म्हणून हा काय आहे? व्हर्ब आहे. म्हणजे सहा जे काही आपण वर्ड्स लिहिले, सिक्स वर्ड जे लिहिले, या सिक्स वर्ड्स मध्ये पाच नाऊन आहेत आणि एक व्हर्ब आहे. एवढं लक्षात आलं? चला आता नाऊन आणि व्हर्ब पासून आपण काय करूया, सेंटेन्स तयार करूया. तुम्ही एवढं लिहून घ्या आधी.
तर चला, यमच्या स्टोरीमध्ये आता वेळ झालेली आहे सेंटेन्स बनवायची, वाक्य बनवायची. नेहमीप्रमाणे आपण काय केलंय, नेहमीप्रमाणे या ठिकाणी टू बी चे Helping Verb आपण लिहिले. कोणकोणते टू बी चे helping verb? Am, is, are, was, were, shall, will. To do चे लिहिले do, does, did, shall do, will do. To have चे लिहिले have, has, had, shall have, will. आता या ठिकाणी मी काय केलंय बघा, या ठिकाणी आयच्या पुढं जे Helping Verb लागणार आहेत ते टू बी चे Helping Verb मी लिहिलेत, पण टू have चे लिहिलेले नाही. आता आयच्या पुढं या टू do मधले कोणते लागतील? डू लागेल का डज?
Do.
Do.
I do. I do. I do.
हा, त्यानंतर
Did. Did.
Did लागेल. ओके, did. त्यानंतर
Shall. Shall.
Shall do. बरोबर. आता वीच्या पुढं शाल do झाला. आता have to have चे राहिले, टू have पैकी कोणता लागेल?
Have. Have.
Have. अजून Had.
Had.
अजून
Shall have.
Shall have. तर जागा पुरत नाही, हे नंतर लिहू आपण. जागा पुरत नाही म्हणून आपण काय केलं, शाल have. लक्षात आलं? To be, to do, to have तिन्ही तिन्ही मधले कोणते Helping Verb आयच्या पुढे लागतात ते आपण लिहिले. आता वीच्या पुढं टू बीचे लिहिलेत आपण आर, वेअर, शाल. आता टू डूचे कोणते लागतील वीच्या पुढं? वीच्या पुढं काय लागेल? डू किंवा डज? Do लागेल. Do. अनेक वचनी असेल तर डू लागतो, डज लागत नाही. पण आयच्या पुढे आपण डू घेतलाय, हा एक अपवाद आहे. अनेक वचनीच्या समोर जे Helping Verb लागतं ते आयच्या पुढं लागतं, हा अपवाद आहे, हे लक्षात ठेवायचं. डू लिहिला. आता डज, did लागेल का?
नाही.
नाही. अरे लागेल ना, एकच भूतकाळात एकच तर टू डूचं Helping Verb आहे did, ते सगळीकडे लागतं did. Did नंतर शाल do लागेल का will do?
Shall do.
Shall do, shall do. हे झाले टू डूचे. आता टू हॅवचे कोणते लागतील? वीच्या समोर हॅव लागेल का हॅज लागेल?
Have.
हम्म Have.
Have.
बघा, इथं सुद्धा अनेक वचनी आहे वी, म्हणून हॅव लागला. एक वचनी असेल तर हॅज लागणार, बरोबर आहे. पण आयच्या पुढे हॅवच लागतो एक वचनी असताना सुद्धा. या ठिकाणी सुद्धा तो अपवाद आहे. अनेक वचनीच्या समोर जे लागतो तो आयच्या समोर लागतो. हॅव. चला, हॅव झाला.
Head. Head.
आता हॅड.
Head. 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 Head.
हॅडच्या नंतर
Shall. Shall. Shall.
Shall have का will have?
Shall. Shall. Shall.
Shall have. Okay, चला, हीच्या पुढे कोणता लागेल?
Amit. Is.
Do, does, did पैकी काय लागेल?
Uh,
हीच्या पुढं डज लागणार, डीड लागणार, शाल do, will do पैकी will do लागणार. टू हॅवच ही ही आहे म्हणून इथं हॅज लागणार, कारण सिंग्युलर आहे. हॅड लागणार आणि will have लागणार, बरोबर. आता शी, शीला same does, did, will do, has, had आणि will have. Okay, इटच्या पुढं same does, did, will, will do, has, had, will have. Okay, आता या ठिकाणी देच्या पुढं चेंज होणार. दे हा प्लुरल आहे म्हणून टू do पैकी काय डू लागणार का डज लागणार?
Two.
Do लागणार, do do लागणार. पुन्हा डीड सगळीकडेच येणार. Did did झालं तर काय लागणार? शाल do का will do?
Shall. Shall.
अरे will do रे, will do. चला, टू have पैकी काय लागणार? हॅव का हॅज? Have. Plural आहे दे म्हणून have. Had. Shall have का will have?
Will have. Will have.
Will have. Okay, चला लास्ट वन you. यूच्या पुढे काय काय लागते बघूया आपण. यूच्या पुढं आर, वेअर आणि विल हे लागलेले आहेत. आता आपण टू हॅवचे have किंवा हॅज पैकी काय लागणार यूच्या पुढं? प्लुरल आहे म्हणून इथं have, had, अरे हे राहिलं रे, हे आपल्याला टू बीचे झालेत ना, टू डूचे घ्यायचे. Do does पैकी काय येणार इथं? Do. Do नंतर काय येणार? Did. Did नंतर काय येणार? Will do. चला, have has पैकी काय लागणार? Have. Had तर सगळीकडेच येणार. शाल have will have पैकी काय लागणार? विल. हा पूर्ण चार्ट मी तयार केला. हा चार्ट तुम्ही व्यवस्थित रेषा ओढून तुमच्या वहीमध्ये तयार करा, म्हणजे आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील की कशासमोर कोणता Helping Verb घ्यायचा आहे. ही एक लाईन आयची, ही एक लाईन वीची, ही लाईन हीची, ही एक लाईन, अशा व्यवस्थित रेषा मारून लिहा. हा चार्ट पाहिला की वाक्य बनवणं तुम्हाला अगदी मी अगदी सोपं जाणार. ठीक आहे, लिहा, लिहून घ्या. बघा, या ठिकाणी तुम्हाला जे एम पासून सुरू होणारे जे काही सिक्स वर्ड्स दिले होते ते सिक्स वर्ड्स मी या ठिकाणी लिहिलेले आहेत, तुम्ही ते पाठ केलेले आहेत. आता या सिक्स वर्ड पासून आपण काय करू, सेंटेन्स तयार करू. सेंटेन्स तयार करण्यासाठी मी सब्जेक्ट घेतलाय दॅट. आता दॅटला याच्यापैकी काय काय लागतं? एम लागतं का? नाही. इज लागतं का? हो, इज लागतं. आर लागतं का? नाही. वॉज लागतं का? हो, वॉज लागतं, कारण हे दॅट हा सिंग्युलर आहे. सिंग्युलर कोणकोणते लागतील याला? इज लागेल, वॉज लागेल, है ना, आणि विल लागेल. चला हे तीन वाक्य बनवू दॅट पासून. That is mat, that is that is mat. अजून काय होईल दुसरा? That was mat. अजून काय होईल? That will mat. That is mat, ती चटई आहे. That was mat, ती चटई होती. That will mat, ती चटई असेल. चला आता धिस पासून बघू. This, this is
This is
mat. This was mat. This will mat. किती सोपं आहे. This is mat, ही चटई आहे. This was mat, ती चटई होती. This will mat, ती चटई असेल. That is mat, ती चटई होती. That was mat, ती चटई होती. That is mat, ती चटई आहे. आणि that will mat, ती चटई असेल असेल. ठीक आहे. चला, यालाच आपण काय करू आता? Do does घेऊ, टू हॅवचे घेऊ, टू हॅवचे. हा, चला, दॅट घेतला. आता घेतो मी शी. हा, शीच्या पुढे काय लागेल? काय काय लागेल शीच्या पुढं? शी इज. अजून काय लागेल? She was. अजून काय लागेल? She will. बरोबर आहे. यापैकी काय लागेल? ह्या ह्याच पैकी काय लागेल? She has. अजून काय लागेल? She had. अजून काय लागेल? She will have. She will have. झालं. पन्नास टक्के तर काम आपण कंप्लीट केलंय वाक्याचं. कशावरून? फक्त Helping Verb, कोणता Helping Verb कुठं वापरायचा आहे हे माहिती असल्यामुळे आपलं पन्नास टक्के काम झालं. आता काय, याच्या पुढं फक्त आणि फक्त आपल्याला व्हर्ब ठेवायचा आहे किंवा नाऊन ठेवायचं आहे. आता यापैकी आपण काय करूया? नाऊन, नाऊन आहेत तर नाऊन ठेवू. She is mat. She is mat. She is mat. She was mat.
बारक्या.
She will mat. She has, she has, she has mat. She had mat. She will have. झालं.
तुम्ही लगेच पुसायला झालं बी नाही.
आणि शी आता do, does, did. She do येईल का डज येईल? She does. She does. ती करते. काय करते?
तिकट तिकडं
She does mud. She does mud. She did mud.
चटई करते.
She did mud. ती चिखल करते. She did. She will do. Will do mud. ती चिखल करेल. ती चिखल करेल. झालं. म्हणजे आपण शी पासून टू बीचे सुद्धा बनवले. टू हे टू बीचे बनवले आपण, हे टू हॅवचे बनवले आणि हे टू डूचे बनवले. बरोबर आहे? लक्षात आलं? आपण कोणते दोन वापरले? एक मॅट वापरली, एक मड वापरला. तुम्ही बाकीचे वापरून वाक्य तयार करू शकता. ओके, बाकीचे वापरून तुम्ही वाक्य तयार करा. शी पासून किती शी पासून किती बनवले मी? One two three four five six seven eight nine. She पासून नाईन बनवले. तुम्ही आता सब्जेक्ट किती आहेत आपले? सेवन. मेन सब्जेक्ट मग लिहून दिलेले सेवन सब्जेक्ट आहेत. जर एका सब्जेक्ट पासून नाईन बनत असतील तर सेवन सब्जेक्ट पासून किती बनतील?
एक्याऐंशी एक्याऐंशी eighty one eighty one
Nine nine multiply seven करायचं.
nine twenty one
Nine seven za
nine seven sixty three
sixty three आणि seven nine za sixty three.
nine three.
Nine seven za sixty three किंवा सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री. त्याच्यामध्ये तुम्ही धिस आणि दॅट जर यूज केला, धिस आणि दॅट त्याच्यामध्ये जर तुम्ही ऍड केलं this that, तर सेवनचे सब्जेक्ट किती होतील? नाईन होतील. आणि एखादं तुमचं नाव घेतलं तर टेन सब्जेक्ट होतील. वन सब्जेक्ट पासून आपण नाईन वर्ड्स, नाईन सेंटेन्स तयार करू शकतो, तर टेन सब्जेक्ट पासून आपण नाईन्टी सेंटेन्स तयार करू शकतो. ठीक आहे? तर तुम्ही जेवढे करायचे तेवढे करा आणि मला दाखवा. मला आवश्यकता आहे कमीत कमी तुम्ही पन्नास तरी करावे, फिफ्टी मॅक्झिमम. तुम्हाला जेवढे करायचे तेवढे. आणि नुसते तेवढेच नाहीत बनत, नुसते नाईन्टीच नाहीत बनत. यापासून तुम्ही नाईन हंड्रेड जरी बनवायचे म्हणले तरी बनतात.
बनतात बनतात
आलं लक्षात? हा, तर बनवा. चला.
किती?